नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aboli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता दीपशिखाने मात्र Aboli आणि अंकुशची दिशाभूल केलेली असते आणि एका मुलीपर्यंत ते पोचलेले असतात, मात्र तिने ही फाशी घेतलेली असते. शिवा हे नाव मात्र शिवांगीच्या शेजारी त्यांना लिहिलेलं दिसतं. त्यामुळे आता त्यांच्या लक्षात येतं की शी आणि वा हे दोन अक्षर मात्र त्या मुलीच्या नावामध्ये आहे, म्हणजे हीच ती मुलगी असणार. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता त्यांना तिथे लिहिलेली एक चिठ्ठी सापडते, ती अबोलीच्या नावाने असते. त्यामध्ये लिहिलेलं असतं की मी आहे ती मुलगी, पण मी नाव बदलून वावरत होते, मी पण पोलिसांच्याच खात्यामध्ये जॉबला आहे, असं मात्र त्यामध्ये सगळं लिहिलेलं असतं. पुढे त्यामध्ये लिहिलेलं असतं माझं नाव खरं दीपाली खडसे आहे. त्यामुळे आता अबोलीला असं वाटतं की खरी हीच मास्कमॅन आहे, त्यामुळे आता इथेच केस संपते आहे असं तिला वाटतं. पण दुसरीकडे मात्र दीपशिखा मनाशी विचार करत असते की Aboli, तू हे चांगलं केलं नाही, आता बघ मी तुझ्यासोबत काय काय करते ते. आणि आता दीपशिखाने मात्र अबोलीला चांगलाच धडा शिकवण्याचं ठरवलेलं असतं. परंतु अंकुश आणि इकडे मात्र आता Aboli ह्यांना टेन्शन आलेलं असतं की नक्कीच खरंच हीच होती का मास्कमॅन, का दुसरं कोणी होतं? आणि या गोष्टीचा विचार मात्र आता ते दोघं जण करू लागतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.